अचूक एखादं पद मिळतंय का त्या उद्देशानं होतं साहेब. जेव्हा त्यांचा निर्णय काय आला नाही तर आम्हाला ही निवडणूक पार करावी तर ठरलंच होतं आणि करावीच लागणार होती. मलाही माहिती होतं ही फक्त औपचारिकता आहे, निवडणूक म्हणजे निवडणूक होणार नाहीये, कारण गाव माझं आहे, गावात भांडायचं कोणाशी, बोलायचं कसं किंवा काय सांगायचं कुणाला. ह्याच्या अगोदर साहेब इलेक्शनच्या आदल्या रात्री मी येत होतो आणि आम्ही एवढ्या कधी ग्रामपंचायत सिरियस घेतलीच नाही. जरी आम्हाला तीन टर्म ज्यावेळी निवडून आलो, ग्रामपंचायत सिरियस घेतलीच नाही. एखाद्या वार्डामध्ये त्यांच्या कोण सीटा असतील किंवा त्यांच्यासमोर आमच्या सीटा कमजोर ठेवायच्या, त्या उद्देशाने मी चालवत होतो आजपर्यंत. तर त्यांनी त्याचा कुठेतरी अंदाज घेऊन कुठेतरी मग काहीतरी कम्युनिकेशन करत राहायचं, वेगवेगळ्या पद्धतीने पोचत राहायचं, हा उद्देश ज्यावेळी आमच्या लक्षात आला, आम्ही हे ठरवून टाकले की बाबा ह्यावेळी आपण जर लढायचंच आहे तर पूर्ण व्यवस्थित लढू. दोन रात्री अगोदर आलो गावामध्ये. मला सांगावं वाटतं साहेब, मी एक दलित वस्तीमध्ये गेलो. त्या दलित वस्तीमध्ये मला वाटते पंचवीस तीस वर्षानंतर मी दलित वस्तीत गेलो. भले आपण सर्व रोडची कामं केली, सगळी केली, त्या खरोखर त्या समाजातल्या भगिनींना आणि मातांना मला मनापासून विनंती करायची आहे की तुम्ही जो माझ्यावरती प्रेम दाखवला, प्रत्येकाच्या घरामध्ये जाईल त्या बाईच्या डोळ्यामध्ये अश्रू होते साहेब की आमचा साहेब आमच्या दारात आला. जेवढं तुम्ही मला प्रेम दिलं ते खरोखरच माझ्याजवळ जरी काही जरी असलं तर ते प्रेम मी ते विकत घेऊ शकत नाही, एवढं तुम्ही मला प्रेम दिलेलं आहे साहेब. त्या दलित वस्तीमध्ये आमच्या शेहेचाळीस मतदान आहे, शेहेचाळीस पैकी एक्केचाळीस मतदान एक ताक पाडून दिलं त्यांनी. मग एवढं सगळं करत असताना एवढ्या माणसांचा जर मला सपोर्ट असेल तर मी का पाठीमागे राहायला पाहिजे? ह्या उद्देशाने आम्ही पुढे गेलो. ग्रामपंचायतचा निकाल सगळ्यांनी बघितलेलाच आहे आणि खरोखरच आमच्यावरती आमच्या देवीचा कुठेतरी कृपा आशीर्वाद आहेच म्हणायला काही हरकत नाही किंवा आहेच आमच्यावरती. आणि ह्या देवीच्या पांढरीसाठी आम्ही काहीतरी करावं या उद्देशाने आम्ही इथपर्यंत प्रत्येक वेळी काही ना काहीतरी आपल्याला विनंती करतोय, दादांना किंवा आपले जे कोण पदाधिकारी आहेत त्यांना सगळ्यांना विनंती करून काही ना काहीतरी विकासाच्या दृष्टीने आम्ही पुढे चालत असतो. हे सगळं असताना साहेब गाव ग्रामपंचायत लढवून बघावी म्हणतात, त्यातलं खरं आहे. भावकी ती गावकीपर्यंत सगळं नॉलेज त्या गावातून येतं ग्रामपंचायतमधलं, त्याचाही आम्ही अनुभव घेतला. आणि त्या अनुभवातून मला दोन गोष्टी सांगाव्या वाटतात पार्टी म्हणून. तालुका लेवलला ग्रामपंचायत लागलेल्या असतात, ग्रामपंचायत पार्टी म्हणून आपण गावामधल्या माणसांचं मनोबल वाढवायला लागेल, कारण मनोबलला कुठेतरी आपण कमी पडायला लागायला नाही पाहिजे. कारण ज्या पद्धतीचं त्याच्या सावर्डे गावचं एवढा विकास झाला असल्यानंतर विरोध गट गटानं ज्या पद्धतीनं गावातल्या लोकांना कॅप्चर करून चार पाच लोकांना तयार करायचं आणि त्यांना पुढे उडी लावायचं आणि मग त्यांना प्रत्येक वेळी नाही नाही तुम्ही करताय ते बरोबरच आहे, आम्ही तुमच्या सोबत आहे.
मला वाटतंय आपण पॉझिटिव्ह आणि आपण कायमच पॉझिटिव्ह येणेच गेलेला आहे, आपले कायमच सद्विचारानं आपण गाव तालुका बघत आहात. तरी गाव लेवलला ज्यावेळी ग्रामपंचायत चालू असते तेव्हा कुठेतरी आपणाला त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी पार्टी म्हणून किंवा पार्टीचा एक बहिर्जी नाईक प्रत्येक गावात आपण ठेवायला पाहिजे, जेणेकरून आपणाला एकदम करेक्ट माहिती मिळेल आणि मग त्या गावामध्ये आपण कसं पुढे लढायचं आणि कसं राहायचं आहे याचा विचार करू शकतोय. साहेब, गावामध्ये आमच्या मी जसं म्हटलं की इलेक्शन लागलं नसतं, हे लावलेलं होतं इलेक्शन आणि हे लावायला फक्त गाव कारणीभूत नव्हतं आमचं. आज तालुक्याचे जे माजी आमदार होते त्यांनी साहेब गावामध्ये सोळा फोन केले, सोळा फोन केले. आमचं नशीब चांगलं आहे किंवा माझं गावातल्या लोकांचं एवढा माझ्यावरती प्रेम आहे, सोळा फोनामध्ये आठ ते नऊ फोन मला त्यांचा फोन कट केला, मला फोन आला, साहेब असं असं आहे असं असं चालू आहे म्हणून. मी साहेब माझ्या आमदारांना फोन केला. गावानं आमच्या त्यांना त्याच्या अगोदर सत्तर टक्के मदत केलेली आहे किंवा माझंही त्यांचं वैयक्तिक कॉलेजच्या जीवनापासून संबंध होते. कॉलेजच्या जीवनापासून मी म्हणलं हे जे चाललंय ते बरोबर वाटत नाही मला, किंवा आम्ही तुम्हाला प्रत्येक वेळी याच्या अगोदर मदत केलेली आहे किंवा आपण मित्र म्हणून कुठेतरी आपण याविषयी विचार करायला पाहिजे. तर माझ्याजवळ एक बोलणं आणि गावातल्या लोकांना एक काहीतरी सांगणं, ह्या सगळ्या गोष्टी चालू होत्या. आता त्यांना शेवटी म्हटलं ठीक आहे बाबा, तुम्हाला तुमचा मार्ग आहे, आम्हाला आमचा मार्ग आहे. तर याच्यातून एक शिकलो साहेब, जे आजपर्यंत आम्ही त्यांच्याशी काय संबंध ठेवले होते, पाठीमागल्या आमदारकीच्या वेळी आम्ही एकशे सत्याहत्तर बसेस मुंबईवरून पाठवलेल्या होते सावर्डेच्या सगळ्या मित्रांनी किंवा आपल्या वारणीचा काही कामगार तिथे होते. मला वाटतंय की आता आम्हाला अडीचशे बसेस पाठवायला काही हरकत नाही आहे. त्या उद्देशापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे. बँक अकाउंट ओपन करताना काय त्रास झाला, तालुक्याच्या लोकांची एवढी इन्व्हॉल्वमेंट होती याच्यामध्ये, त्याने आमदारकी आणि केडीसी सावर्ड्यात लावल्यासारखं मला वाटायला लागलं होतं. त्यामुळे आपणाला ग्रामपंचायतमध्ये जिथं जिथं लागत्या तिथे कुठेतरी आपण सर्व लोकांचं मनोबल वाढवण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून निश्चित प्रयत्न करावा लागेल. त्याशिवाय आपणाला आपलं सद्विचार पोचतायत लोकांच्यापर्यंत, लोकही मान्य करतात आणि त्याचीच ही पोचपावती आहे. गावातल्या लोकांनी, सुशिक्षित लोकांनी जेवढा रिस्पेक्ट ठेवला नाही निवडणुकीमध्ये तेवढा अशिक्षित लोकांनी जास्त रिस्पेक्ट ठेवलेला आहे. हे मला उद्देशून सांगावं वाटतंय गावामध्ये असताना. तेव्हा निवडणूक झालेली आहे आता आता निवडणूक आम्हाला परत आणि पाच वर्ष कार्यभार सांभाळायचा आहे. आमच्या फौजीनं कॉर्पोरेट स्टाईलनं तुमच्याकडे दोन करोडचं बजेट मागितलेलं आहे. मी थोडी स्टाईल वेगळी मागतो, कॉर्पोरेट मागता. आम्हाला एक मंदिराचं आपण पाठीमागे बोललेलेच आहात, जो मंदिराचा फंड आहे की त्याच्यामध्ये काही टेक्निकल अडचणी येत आहेत त्या आपल्या मार्गदर्शनाखाली आम्हाला क्लिअर करून द्याव्या. पाण्याचं जरा शॉर्टेजच आहे, ते पाण्याच्या शॉर्टेजसाठी टाकी आणि हे मंदिराचं काम आणि बाकी ज्या अंतर्गत जे रोड काय लागत असेल त्याच्यासाठी थोडीफार आपल्यापासून मदत व्हावी. आणि न मागता आपण लोकसंख्या न बघता आम्हाला मदत केलेली आहे, त्यामुळे मला सारखं सारखं मागणं कुठेतरी उचित वाटत नाही आहे, तरीही मागतो, गाव समोर माझ्या बसलेला आहे आणि तुम्हाला एवढं प्रेम दिलेलं आहे आमच्या गावानं, इथून पुढे तुम्ही आमच्यावरती प्रेम करत आहात, इथून पुढे तसेच करत राहावं हीच इंजाईचरणी प्रार्थना करतो. आज गावात लोक जी जमलेले आहेत घर ते घर आपल्यावरती कायमच प्रेम करत राहील हे आपल्याला आश्वासन देतो. ज्यांचा आज सत्कारासाठी बोलवलेलं आहे त्या सगळे निवडून आल्यानंतर सगळ्यांचे हार्दिक अभिनंदन. ज्यांनी ज्यांनी मतदानामध्ये आम्हाला मदत केलेली आहे सगळ्यांचे आभार. आणि जे बाहेर गावातून जे भागातून इथे उपस्थित झालेले सगळे पदाधिकारी आहेत त्यांचंही सहर्ष स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.